समतेच्या वाटेनं तू खणकावीत पैजन यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं. शेतात रानात जित घामान भिजली धरती, हिरव्या पिकावरती जित रागू हो डोलती, ऐसी या कष्टाची महती गान कोकिळा बोलती. त्या सरी सरीतून, त्या सरी सरीतून घाम अत्तर लेऊन यावं,
तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं.
ती पातीचे ज्यात मानस कोंडली, ऐसी जबरी विष पिढी पिढी हो पोळली. हाडा कशी ना दिसली, वाडे जाती पातीचे, वाडे जाती पातीचे, तू तोडत फोडत यावं,
तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं.
अन्यायाविरुद्ध
जिथ मूर्ती हो वळल्या, इवल्याशा या चिमण्या जिथ घारीशी
हो भिडल्या,
त्या युद्धभूमीतून, त्या युद्धभूमीतून रक्त चंदन लेऊन यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं, तू यावं तू यावं बंधन तोडीत यावं, बंधन तोडीत यावं, बंधन तोडीत यावं.
खूप छान.
वा वा वा.
मी दुसऱ्यांदा सादर केलं मला हे.
नाही, मस्त एकदम.